लोकनेतृत्व. राजकारणाबाबत सर्वसामान्यांचे मत फारसे चांगले आहे असे म्हणता येणार नाही. त्यातल्या त्यात नेता म्हटला की फक्त पुढारपणा, भाषणबाजी आणि आश्वासनांचा पाऊस असे समीकरण निर्माण झाले आहे. एकंदरीतच राजकारणाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन काहीसा नकारात्मक झालाय. त्याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहेत, त्या खोलात जाण्याची गरजही वाटत नाही. परंतु गेल्या काही वर्षाचा विचार केला तर तरुण पिढी राजकारणात उतरल्याने राजकारणात समाजकारण वाढत चालले आहे. तसेच सकारात्मक भावनाही उत्पन्न होऊ लागली आहे. सर्वसामान्यांचे हित पाहणाऱ्या नव्या दमाचे नेतृत्व उदयास येऊ लागले आहे. त्यामध्ये निलेश लंके हे नाव अग्रभागी आहे. पारनेर नगरचे सक्षम नेतृत्व त्यांच्या रूपाने पुढे आले आहे. लोकनेता म्हणून लोक त्यांचे उत्स्फूर्तपणे नामोल्लेख करत आहेत. इतकंच नाही तर लोकांचा खरा नेता म्हणून त्यांची ओळख समाजात निर्माण झालेली आहे. संवेदनशील माणूस, मदतीला धावून येणारा सहकारी, खांद्यावर हात टाकणारा मित्र, मांडीला मांडी लावून जेवण करणारा आपलासा वाटणारा खास माणूस, अशी कितीतरी विशेषणं त्यांच्याबाबत सांगता येतील. अशा या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा हा वाढदिवस. या लोकनेतृत्वाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
Online बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.